आता सध्या सगळीकडं वेस्टर्न सगळ्या मेडिसिनचा जास्त प्रचार झाल्यामुळं बाळगुटी हे अतिशय फालतू गोष्ट आहे असं लोक प्रचार करतात. आयुर्वेदामध्ये जी काही बेसिक थोडीफार औषधं सांगितली ती बाळाच्या प्रकृतीनुसार काळ वेळेचा विचार करून बाळाला जो काही थोडाफार त्रास होत असेल तो घरच्या घरी मॅनेज करण्यासाठी जी काही सिस्टीम बनवून ठेवली आहे ती म्हणजे बालगुटी. म्हणजे जे लोक आता सांगतायत की बालगुटी द्यायची नाही, त्या सगळ्यांना लहानपणी दिलेली गेली आहे आणि त्याचा त्यांनी आयुष्यभर फायदा पण उपभोगलाय. बालगुट्टी आपण नॉर्मल डिलिव्हरी झाली असेल आईची तर 10व्या दिवसापासून बाळाला द्यायला चालू करू शकतोय. जो 1 रुपयाचा कॉईन असतोय तेवढा जे सरकम्फरन्स असेल ते एका महिन्यासाठी उगाळायचं असं प्रमाण कॉमनली असते. नमस्कार, मी वैद्य स्वाती यादव, Kalyanish Ayurveda Pune या चॅनलमध्ये आपलं स्वागत करते. परवाच एका पेशंटनी मला असं विचारलं की बालगुट्टी द्यायची की नाही बाळाला. तर ऍक्च्युली बालगुट्टी का नाही द्यायची याच्यावर पहिले विचार करायला पाहिजे. आता सध्या सगळीकडं वेस्टर्न सगळ्या मेडिसिनचा जास्त प्रचार झाल्यामुळं बाळगुटी हे अतिशय फालतू गोष्ट आहे असं लोक प्रचार करतात आणि ते तुम्ही अजिबात नाही द्यायला पाहिजे. काही लोकांचं तर मत आहे की तुम्ही दगड उगाळून घालताय तुमच्या मुलांना, पण ऍक्च्युली हे असं नाहीये. म्हणजे आयुर्वेदामध्ये जी काही बेसिक थोडीफार औषधं सांगितली ती बाळाच्या प्रकृतीनुसार काळ वेळेचा विचार करून बाळाला जो काही थोडाफार त्रास होत असेल तो घरच्या घरी मॅनेज करण्यासाठी जी काही सिस्टीम बनवून ठेवली आहे ती म्हणजे बालगुटी. त्याच्यामध्ये आपण आजीबाईचा बटवा असं जे काय त्याच्या हेडिंग खाली बरीच औषधं आपण घरी वापरत असतो तशीच औषधं असतात जी आपल्या कॉमन वापरातली असतात आणि ती वापरल्यानं फार काय मोठा नुकसान बाळाला अजिबात होत नाही. ते वापरताना पण अतिशय कमी प्रमाणात वापरायला चालू करून जसं त्याला सूट होईल तसं ते आपण वाढवू शकतोय. म्हणजे जे लोक आता सांगतायत की बालगुट्टी द्यायची नाही त्या सगळ्यांना लहानपणी दिलेली गेली आहे आणि त्याचा त्यांनी आयुष्यभर फायदा पण उपभोगलाय. पण आता फक्त ते काहीतरी चुकीचं आहे असं समजून तसं न देणं हे सध्याच्या समाजासाठी अतिशय डेंजरस ठरते. म्हणजे नॉर्मल अशी गोष्ट आहे की सर्दी झाली, खोकला झाला, लगेच डॉक्टरकडे जा आणि भरपूर अँटीबायोटिक्स त्या मुलांना, आणि त्याचे जे काही दुष्परिणाम होतात त्याच्यामुळे त्यांची डायजेस्टिव्ह सिस्टीम खराब होते, पोट साफ होत नाही आणि कृश होतात बालकं, चिडचिड करतात, त्यांची झोप चांगली लागत नाही. ह्या सगळ्याला कारण आहे आता सध्या बालगुट्टी न देणं. बालगुट्टी आपण नॉर्मल डिलिव्हरी झाली असेल आईची तर 10व्या दिवसापासून बाळाला द्यायला चालू करू शकतोय. त्याच्यामध्ये सुरुवातीला अतिशय कमी प्रमाणात द्यायचं असते. म्हणजे नॉर्मली आपल्याकडे एक सहान म्हणून मिळते, म्हणजे जो दगड आपण त्याच्यावरती उगाळून गंध लावतो देवाला, ती सहान आपण बालगुट्टीसाठी वापरू शकतो. त्याच्यामध्ये एक जो 1 रुपयाचा कॉईन असतोय तेवढा जे सरकम्फरन्स असेल ते एका महिन्यासाठी उगाळायचं, असं प्रमाण कॉमनली असते. मग त्याच्यामध्ये बेसिक जी काही औषधं असतात ती प्राधान्यानं कफ कमी करणारी असतात. म्हणजे नॉर्मली हे आता जे हळकुंड आहे ते कफ शामक सांगितले, म्हणजे जर बाळाला कफ होतोय तर तो बाहेर पडण्यासाठी हळकुंडाचा वापर तुम्ही करू शकताय. बालगुट्टी उकळताना तुम्ही प्रिफरेबली आईच्या दुधात उकळली तर चांगलं आहे, पण तसं अवेलेबल होत नसेल तर गाईचं दूध वापरू शकतोय, आणि तेही पॉसिबल नसेल तर नॉर्मल पाण्यामध्ये सुद्धा तुम्ही ती उगाळून फक्त लगेचच्या लगेच बाळाला द्यायची. म्हणजे हायजेनिक सगळ्या चांगल्या कंडिशन्स तयार करणं हे इम्पॉर्टंट आहे. हात व्यवस्थित धुवायला पाहिजे, साहान व्यवस्थित धुवायला पाहिजे. जी काही औषधं तुम्ही वापरताय ती वापरल्यानंतर उन्हामध्ये वाळवून परत व्यवस्थित स्टोअर करून ठेवली पाहिजे. त्यानंतर आहे सुंठ. सुंठ पण उष्ण असते. सुंठ ही थोड्या प्रमाणात वापरायची असते. सुंठ नॉर्मली ताप जर आला तर हे बेस्ट औषध असते. त्यामुळं जर आपण असं वाटलं की सर्दी होतीये, खोकला होतोय किंवा थंडीच्या दिवसात, पावसाळ्याच्या दिवसात रोजच्या रोज तुम्ही हे वापरू शकताय. पहिल्या महिन्यात एक एक वेडा उगाळून प्रत्येक महिन्यामध्ये एक एक वाढवत जायचं, असं प्रमाण ठेवायचं. त्यानंतर ही आहे पिंपळी. ही पण कफ कमी करणारी आहे. पिंपळी ही अतिशय तीक्ष्ण सांगितली, त्यामुळे ती आकाराला पण लहानच असते आणि ती आपण उगाळताना तेवढंच उगाळली तरी ती कमीच प्रमाणात उगाळली जाणार आहे. त्यामुळे पिंपळी पण त्याच्यासोबत तशीच वापरायची. त्यानंतर हे आहे बेहडा. त्रिफळामधले 3 औषधं जी आहेत त्याच्यातला बेहडा आणि हिरडा ह्या दोन्हीचा उपयोग बालगुट्टीमध्ये केला जातो. बेहडा हा खोकल्यावरती जास्त बेस्ट औषध सांगितलंय, म्हणजे बाळाला कुठल्याही कारणाने खोकला येत असला तर त्याच्यामध्ये बेहडा आपण वापरू शकतोय. त्यानंतर आहे ज्येष्ठमध. ज्येष्ठमध हे जे आहे ते कफ पातळ करून बाहेर काढते. हे जरा हार्ड असते, त्याला पहिले थोडं भिजवायला लागते आणि ते गोड आहे चवीला, त्यामुळे लहान मुलांना आवडते ते. ज्येष्ठमध हे मेद्य म्हणून सांगितलं, म्हणजे बुद्धी चांगली करण्यासाठी, स्मरणशक्ती वाढवण्यासाठी लहान मुलांना तुम्ही हे नियमित देऊ शकता. त्यानंतर आहे हिरडा. हिरडा हा लहान बालकांचा अतिशय म्हणजे त्याला आईप्रमाणे इम्पॉर्टन्स आहे. म्हणजे बाळाला जर पोट साफ होत नाही तर हिरडा हे अतिशय चांगलं औषध आहे. त्याच्यामध्ये बालहिरडा आणि मोठा सुरवारी मोठा हिरडा असे 2 प्रकार मिळतात. त्यातला बालकांसाठी बालहिरडा वापरायचा असतो. तो पोट साफ व्हायला बाळाला नियमित मदत करतो. पण ते बघून करायचं, म्हणजे जर हिरडा दिल्याने जुलाब होत असतील तर बाळाला त्याचं प्रमाण कमी करायचं. पण जर पोट गच्च होतंय, पोट रोजच्या रोज साफ होत नाही तर हिरडा हा कंपल्सरी द्यायलाच पाहिजे रोजच्या रोज.
त्यानंतर आहे नागरमोथा. हे गावाकडे जे आपण लव्हाळं म्हणतोय ते एक गवत असते जे पाण्याच्या ठिकाणी उगवतंय, त्याच्या खाली एक छोटासा गट्टू येतोय आणि तो अतिशय सुगंधी असतोय. हे तापावरचं बेस्ट औषध आहे, त्याला नागरमोथा किंवा मुस्ता म्हणतात आयुर्वेदात. हे पण तुम्ही उगाळून बाळाला देऊ शकताय नियमित. त्यानंतर बाळाची ताकद वाढवण्यासाठी म्हणून खारीक आपण चालू करू शकतो. शक्यतो 1 महिन्यानंतर खारीक तुम्ही बाळाला इंट्रोड्यूस करू शकताय. बऱ्याच मुलांना खारीक पचत नाही, तर ते बघून करायचं की बाळाला काय पोटात दुखत नाही ना, त्याला त्रास काय होत नाही ना, किंवा त्याच्या शीला काय चेंजेस जाणवतात का. आणि ज्या मुलांना हे खारीक पचत नाही, म्हणजे काही लोकांना गरम पडते ती, तेव्हा तुम्ही त्याला त्याच्याऐवजी जर्दाळू वापरू शकता. जर्दाळू हे आपल्या इकडं नाही मिळत, ते काश्मीरमध्ये पिकणारं फळ आहे, पण ते अतिशय बल्य आहे, म्हणजे ताकद देणार आहे बाळाला, आणि ते पण आपण नियमित आपल्या गुट्टीमध्ये वापरू शकतो. त्यानंतर आहे बदाम. बदाम हे आकाराने लहान असते, पण ते थोडं जास्त प्रमाणात म्हणजे 2-4 वेळे उगाळले पहिल्यापासून तर चालणार आहे. फक्त एक पूर्ण अख्खं बदाम नाही वापरायचं. ते म्हणजे हे सगळं मिळून तुमचं एक अर्धा चमच्यापासून सुरुवात होऊन 1 चमच्याभर सगळं मिश्रण व्हायला पाहिजे. आणि त्यानंतर हे 1 वर्षापर्यंत तुम्ही गुट्टी सगळी बाळाला देऊ शकताय. सुरुवातीला एकच वेळ द्यायची, त्यानंतर तुम्ही 2 वेळा पण देऊ शकताय. परत 6 महिन्यानंतर जेव्हा बाळ वरचं खायला लागते तेव्हा ह्यातल्या औषधांच्या मध्ये अजून तुम्ही व्हेरिएशन्स करू शकताय. आणि 1 वर्षापर्यंत रेग्युलरली बाळाला गुट्टी दिली तर त्याची नॉर्मल हेल्थ चांगली राहते, ते सारखं सारखं आजारी पडत नाही. त्याची वाढ जी होत असते मानसिक शारीरिक ती सगळी व्यवस्थित होते. बाळाची झोप चांगली लागते, त्यामुळं बाळ सुदृढ बनते आणि त्याची हाडं मजबूत व्हायला मदत होते. म्हणजे हे काय एक नॅचरल आयर्न कॅल्शियमचं सोर्सेस असं पण ही औषध आहेत. आणि 1 वर्षाचं बाळ झाल्यानंतर तुम्ही त्याला च्यवनप्राश दिलं तर त्याच्यामध्ये ही सगळी औषधं इन्क्लूड असतात. त्यामुळं थोडक्यात काय की बाळाचे रसायन कर्म नेहमी होत राहते, त्याच्या सगळ्या धातूंचं पोषण चांगलं होते आणि स्किन चांगली होते, डोळे चांगले राहतात आणि बुद्धी तल्लख होते. हा सगळा फायदा देणारी ही बालगुट्टी आपण त्याचा अभ्यास करून तुमच्या जवळच्या वैद्याला भेटून त्याविषयी जास्त सविस्तर माहिती घ्या आणि हे जरूर वापरा. आपल्या देशात सुदृढ बालकं जन्माला यावीत आणि ते पुढे जाऊन चांगले नागरिक व्हावेत यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करायला पाहिजे. अजून जर डीपमध्ये तुम्हाला प्रत्येक द्रव्याची माहिती पाहिजे असेल तर तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये कळवा. ही औषधं तुम्हाला आयुर्वेदिक मेडिकलमध्ये मिळतील किंवा आमच्याकडे पण उपलब्ध असतात. तुम्हाला जर बालगुटीचं किट पाहिजे असेल तर आम्हाला कमेंट करून कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला जरूर कळवा. अशीच शास्त्रोक्त माहिती पुन्हा मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. असाच व्हिडिओ पुन्हा घेऊन येईपर्यंत धन्यवाद.